लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांची संख्या आणखी कमी होण्याची शक्यता. 2.5 लाखांहून अधिक उत्पन्न असलेल्या कुटुंबातील महिलांना वगळलं जाणार. उत्पन्नाच्या माहितीसाठी आयकर विभागाची मदत घेतली जाणार. लाडकी बहीण योजनेतील छाननीत आयकर विभागाची मदत घेणारा आमच्या अखत्यारीतला प्रश्न नाही, अजित पवारांचे स्पष्टीकरण. 2.5 लाखांच्या आत उत्पन्न असलेल्या महिलांसाठी योजना, पवारांचं वक्तव्य. महाराष्ट्रातील महिलांचा सरकारकडून अपमान, आधी शब्द दिला आणि आता तो फिरवला, लाडकी बहीण योजनेवरून खासदार सुप्रिया सुळे यांची टीका. उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुणे दौऱ्यावर, सर्किट हाऊसमध्ये बैठक होण्याची शक्यता. अर्थमंत्री निर्मला सीतारमण आज मुंबई दौऱ्यावर, दुपारी सीतारमण यांची पत्रकार परिषद. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आज सांगली दौऱ्यावर, राजाराम बापू इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथील आंतरराष्ट्रीय वसतिगृह आणि जिम्नॅशियम इमारतीचं उद्घाटन करणार. मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात भाजपा आमदार सुरेश धस पुन्हा एकदा आक्रमक. धनंजय मुंडे कृषीमंत्री असतानाच्या निर्णयाची मागितली माहिती, कृषी विभागाला पत्र पाठवून सुरेश धसांची मागणी. एखादा आमदार एखाद्या मंत्र्याला भेटल्यानं कुठलाही फरक पडत नाही, धस मुंडे भेटीवर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया. धसांच्या कामगिरीमुळे अनेकांची पोटं दुखतायत, फडणवीसांचा टोला. संतोष देशमुख प्रकरण निकाली लागेपर्यंत मुंडे आणि धस आपली भूमिका कायम ठेवणार, धस यांना पूर्ण काम करण्याची मुभा, बावनकुळे यांचं वक्तव्य. राजीनामा द्यायचा की नाही धनंजय मुंडे यांनी ठरवावं, सिंचन घोटाळ्याच्या आरोपावेळी मी राजीनामा दिला होता, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं सूचक विधान.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.